Good evening everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ऑफिस माझं हे आटोपलेलं नाही आहे. आता आम्ही जातो आहे जिमला. जिम अगोदर करू, त्यानंतर आल्यानंतर उर्वरित कामं करून, कारण आज दीपालीनी, सॉरी, आज जिया जियानाने आज भरपूर त्रास दिला, भयंकर. म्हणजे थोड्या थोड्या वेळामध्ये ती क्रँकी होत होती आणि त्यामध्ये ऑफिसला डिस्टर्बन्स, दीपालीच्या कामांसाठी, एडिटिंगसाठी, ह्या सगळ्या कामांसाठी आज टोटली डिस्टर्बन्स होता. आणि घरात संपूर्ण तिचे टॉईज आणि खूप काही गोष्टी पडलेल्या आहेत, तर त्यासुद्धा आवरायच्या आहेत. तर आता झालेली आहे जिमची वेळ. अं, दीपाली करत आहे झियानाचा टिफिन पॅक आणि आम्ही निघतोय आता जिमसाठी. काय घेत आहे?
अरे
काय घेतलं तिचं?
पराठा.
पराठा आणि दही. बघा मेस, बघा मेस जिकडे तिकडे आहे. का बरं इतका पसारा केला तू आज? का बरं केला? हम्म?
आज माहिती नाही कुठून दिवस निघाला तिचा.
आणि नाही, आज खरंच खूपच, आणि झोपली पण नाही.
एवढा त्रास, बापरे. म्हणजे असं अख्ख्या दोन वर्षात नाही झाला जे आज जियानाने केलेलं आहे, माहितीये.
येस,
आणि घर तर असं करून ठेवलंय, बापरे.
आल्यावर आवरावं लागेल.
घर आवरायचं खूप काम.
ठीक आहे, चला तर आता आम्ही जातोय जिमला. Are you ready? काल दीपालीची झाली होती गॅप, पण आज परत ती कंटिन्यू करत आहे. आणि आपला आज शोल्डर. चलायचं जिमला? चलते की आबा माईकडे? काही नाही.
ए, हे घे, हे घे, चप्पल घे. दोन ठेवलेली होती.
अरे वा. चला, ही आहे दीपालीची बॅग, ही माझी आणि ही जियानाची क्युटी.
चल.
चला, सो we R
ते काम सुरू आहे इकडे तिकडे जिकडे तिकडे की आता त्रास होतो या गोष्टी.
हे आमचं घर आणि इथे एका काकांचं घर आहे, तिथे चालू आहे फर्निचर आणि दिवसभर असतो आवाज.
जिम झाली, जिममधनं बाहेर पडलो आणि इथे बघा आमची गाडी झाली आहे पंक्चर. तर यातच वेळ गेला.
येस, तर we are back to home now. गाडी पंक्चर झाली होती, गाडी रिपेअर केली आणि त्यानंतर आम्ही आलो आता घरी. दीपाली बनवेल स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये आज अंडा भुर्जी आणि पोळी. हाय करून दे सगळ्यांना. हां, तर येस, त्यानंतर डिनर करू. डिनर केल्यानंतर जर क्रिकेट खेळायला कोणी मिळालं मला बाहेर तर मी क्रिकेट खेळायला जाईल आणि दीपाली जाईल प्रगतीसोबत बाहेर फिरायला, म्हणजे वॉक करायला. चला तर मग.
येस, तर प्रणव इथे करतोय थोडेफार कामं माझे किचनमधले, because मी स्वयंपाक करायला घेतलं होतं. तर मग तेवढ्या वेळात प्रणवनी हे माझे कामं करून दिले. जे काही थोडंफार सामान आणलं होतं तेच सगळं तो जागच्या जागेवर ठेवत होता. याने काय होतं ना, थोडंफार मलाही हेल्प होऊन जाते आणि त्यालाही असं वाटतं की मी कुठेतरी घरच्या कामांमध्येच दीपालीला मी कुठेतरी किचनमध्ये कॉन्ट्रीब्यूट केलं. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे माझाही वेळ वाचतो आणि आम्ही जियानाला दोघंही प्रॉपर वेळ देऊ शकतो ह्या सगळ्या गोष्टींमुळे, because तेवढ्याच वेळात दोन कामं झाली आहेत. आता तो गेला आहे जियानाला सांभाळायला आणि इथे माझे चालू आहे किचनचे कामं. मी आज अंडाभुर्जी बनवून घेतली because भूक खूप लागलेली होती आणि वेळ खूप झालेला होता, because आम्हाला घरी घरी येता येताच एवढा वेळ झाला. गाडी पण पंक्चर झाली होती, मी तुम्हाला दाखवलं याच्या आधी पण. तर त्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप वेळ गेला. आम्हाला घरी यायला साडेआठ वाजले. मग त्याच्यानंतर सोप्या पद्धतीने काय बनवायचं तर ती मग असते अंडा भुर्जी, म्हणून मग मी चपाती टाकून घेतली आणि अंडा भुर्जी बनवून घेतली. Hello everyone, good morning. Yes sir, finally आम्ही जेवढ्या दिवसांपासून डिसाईड करत होतो की सकाळी उठू आणि जिमला जाऊ, तर आता वाजलेले आहे साडेसहा आणि आम्ही जातोय जिमला. तर जिम करू, घरी येऊ, स्वयंपाक बनवू आणि पुढचं काय आहे अपडेट आम्ही तुम्हाला देऊ.
चला.
ना इथे एन्जॉय करते तिची बॉटल. खूप बॉटलचा वेळ आहे पण हा प्रणव, पण मलाही असंच होतं, इतक्या बॉटल्स घेऊन द्यायची मला मम्मी इतक्या. जेव्हा ते याचं फ्लॅट सोडलं होतं नंदनवनचं, तेव्हा शंभर तर बॉटल्सच निघाल्या होत्या घरून.
तुला आवड मग बॉटल.
<laughs> मग बॉटल.
तशी ही आहे. काय?
कॅपॅसिटी चांगली आहे बॉटलची.
हा मोठी आहे ती.
हा, मला वाटलं आता
जे ना झालं आता भरपूर, एवढं खूप पाणी पिली तू, आता नाही प्यायचं.
छान आहे का? छान.
अगं नाही पडत तुझी बॉटल. ये इकडे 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 इकडे. मी पकडू? नाही पडत ती, चल. तर प्रणव, कसं वाटत आहे सकाळी उठून?
बेस्ट. उठायच्या वेळेस थोडं वाटतं, बट आता छान वाटत.
खरंच म्हणजे अलार्म वाजला ना तेव्हा मला असं वाटलं अरे का बरं वाजलं, ते माझ्या फोनमध्ये होता ना. पण खरंच खूप छान वाटत आहे. म्हणजे जुने दिवस आठवते लग्नाच्या आधीचे.
येस.
मला कधी सवयच नव्हती माहिती इतक्या लेटपर्यंत झोपून उठायचे.
हम्म, इतक्यात आता थकवा भरपूर आहे ना.
हम्म, नाही सवयच चेंज झाली. बेसाला पण लेटच उठायचं ना.
रिलॅक्स टाइम होता. माझं ऑफिस लेट राहायचं ना. तर
हम्म.
जियाना करत आहे gym.
Hello everyone, good evening. Yes, तर आता वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि काय झालं रे? परत होतंय?
तशीच तो होत आहे का?
नाही, पण मगाशी सुरू होती. ठीक आहे, बंद करून दे. येस, तर काल रात्री लाईट गेली तर त्याच्यामध्ये माहिती नाही काय झालं, आमच्या जे हॉलच्या सिरीज आहे ते एकदम अचानक बंद झाल्या आणि आता ते मगाशी दादा आले होते तेव्हा ते स्टार्ट झालं होतं. तर येस, आम्ही जातोय दोघंजणं बाहेर. खूप दिवसांनंतर असा वेळ मिळाला, जियाना आज नाही आहे, तर म्हटलं आपण दोघंजणं बाहेर जाऊ. बाहेर म्हणजे असंच थोडंसं फिरून येऊ आणि मला थोडंफार काही सामान घ्यायचं आहे घरचं, तर ते घ्याय ते घेऊन घेऊ आणि घरी परत येऊ. Because आम्ही उद्या कुठेतरी जाणार आहे, ते कुठे हे तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये कळेल.
तर आम्ही आलेलो आहे ट्रेंड्समध्ये. बघू आता दीपालीला काय आवडतं. तिला घ्यायची आहे कुर्ती. वाव, <laughs> पहिल्यांदा काहीतरी वेगळं घेत आहे. <laughs>
काही कळत नाही.
हा
आता घालून लावून म्हटलं तुला यात साईज नाही आली
काय दिसत आहे दीपाली? बायसेप जिमचा इफेक्ट.
मग नाही.
अरे एम साईज किती मोठं आहे बघ.
ऑनलाईन इतकी शॉपिंग करते, त्याच्यामुळे तिला काही स्टोअरमधल्या गोष्टी आवडत नाही, कारण ज्या व्हेरायटीज आहे त्या नागपूरमध्ये थोड्या कमी आहे as compare to other cities. तर ती ऑनलाईनच जास्त प्रिफर करते, बट तरी ती जबरदस्ती काहीतरी घेत आहे.
ही ती कुर्ती आहे जी मी काल ट्रेंड्समधनं घेतली आणि तिथे कलेक्शन एवढं काही व्यवस्थित नव्हतं, म्हणजे मला तर नाही आवडलं.
<laughs>
धरमपेठला गेली होती मी, तेच नंदनवनचं ट्रेंड्सला कलेक्शन खूप छान आहे आणि इवन किड्सचं पण कलेक्शन तिथे चांगलं आहे. नंदनवनला न्यू आउटलेट लागलेलं आहे आणि इथल्या इथे नव्हतं, तर मला ही एकच सिम्पल मिळाली. मला घ्यायचं काही वेगळं होतं आणि मला मिळालं काही वेगळं. असो, बघावं लागेल, काहीतरी वेगळंच घालावं लागेल आता उद्या.
तर असा होता आजचा संपूर्ण दिवस. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आम्ही उद्या कुठे जाणार आहोत ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये कळेलच. तर तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. Bye bye.